नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आमदार अपात्रता आणि सत्ता संघर्षाचा निकाल अखेर विधानसभा अध्यक्षांनी दिला असून सुरुवातीलाच अगोदर खरी शिवसेना कोणाची हे मी सांगेन, कोणाचा पक्ष खरा हे ठरवण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्ष म्हणून मला असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर भरत गोगावले यांचा व्हीप खरा मानण्यात आला असून सुनील प्रभू यांचा व्हीप अध्यक्षांनी नाकारला आहे. तर अध्यक्षांनी सर्वच आमदारांना पात्र ठरवले आहे. या निकालानंतर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी अगोदर शिवसेना कोणाची हा निर्णय दिला, त्यानंतर अपात्रतेबाबतही निर्णय जाहीर केला. त्यानुसार सर्वच आमदारांना पात्र ठरवलं आहे. त्यामुळे कोणीही आमदार अपात्र झाला नाही. या निकालावर शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी अप्रत्यक्षपणे त्यांनी विधानसभा अध्यक्षांवर हल्लाबोल केला आहे. खरं तर सत्ताधाऱ्यांनी निकालाबाबत आधीच भाष्य केलं होतं, त्यानुसारच हा निर्णय आला आहे. अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षाला महत्त्व दिल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरेंना सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल, असे शरद पवार यांनी म्हटलं आहे. व्हीप बजावण्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी विधिमंडळ पक्षाला महत्त्व दिलं तर व्हीप देण्याबाबत पक्ष संघटना महत्त्वाची असं कोर्टानं म्हटलं होतं. त्यामुळे येथे सर्वोच्च न्यायालयाचे मार्गदर्शक तत्त्वे डावलण्यात आली आहेत. आता ठाकरेंना कोर्टात जावं लागेल, असंही शरद पवार यांनी म्हटले आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना पक्ष कोणाचा हा हा निर्णय दिला, मात्र हा न्यायालयीन निवाडा नसून राजकीय निवाडा आहे, असं म्हणत शरद पवार यांनी एका वाक्यातच विधानसभा अध्यक्ष आणि सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे.